जनसुरक्षा विधेयकाची काँग्रेसकडून होळी, शासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी. हातकणंगले काँग्रेस कमिटीसमोर जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत जनसुरक्षा विधेयकाची होळी गुरुवारी दुपारी केली. जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे, महायुती सरकारचा धिक्कार असो, यासह अन्य घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. राज्यातील महायुती सरकारने आणलेले जनसुरक्षा विधेयक जनतेच्या हिताचे नसून संविधानाने जनतेला, संघटनांना व राजकीय पक्षांना दिलेल्या संवैधानिक अधिकारावर गंडांतर आणणारे आहे. यामुळे कोणालाही शासनाच्या विरोधात आवाज उठवता येणार नाही, उलट त्यांना गुन्हेगार ठरवून तुरुंगात डांबले जाईल आणि सत्ताधारी सरकार त्याचा गैरवापर करून हुकुमशाही पद्धतीने कारभार करेल. यामुळे या विधेयकास जनतेने विरोध करण्याची गरज आहे, असे मत माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी आंदोलनापूर्वी काँग्रेस कमिटीत झालेल्या कार्यकर्त्याच्या बैठकीत मांडले. या आंदोलनात भगवानराव जाधव, बाजीराव सातपोते, हिम्मत बारगीर, जहांगीर हजरत, डॉक्टर विजय गोरड, बीजे पाटील, राजू बेनाडे, विश्वास कोळी, राजू लोखंडे, सुभाष माने, अनवर देसाई, उत्तम पाटील, पिंटू किनिंगे, संपत रुपाणे, अजिम मुजावर, शब्बीर कलावंत, रवींद्र कांबळे, शिवाजी पाटील, हनुमंत पाटील, शरद पाटील आदी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.